तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल वाबळे पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललो आहेत कोल्हापूरला. कोल्हापूरला जायचा प्लॅन नव्हता, मग अचानक रँडमली सुचला, तर आम्ही चाललो आणि मित्राचं लग्न पण आहे 4 डेज नाही, तर आपल्याकडे 4 दिवस आहे. 4 दिवसामध्ये आम्ही कोल्हापूर सातारा असे लोकेशन करून मित्राचं लग्न अटेंड करणार आहेत. तर माझ्या कोल्हापूरमध्ये जे जे लोकेशन आहे तुम्हाला सगळे दाखवेल आणि फुल जॉबमधले मित्र आहेत आपल्यासोबत, तर फुल धमाल मस्ती करणार आहेत. आणि कोल्हापूर आम्ही सातारा एकदम जबरदस्त गाजू, कारण मित्रासोबत आहेत. आणि जे जे लोकेशन मला दाखवता येतील कोल्हापूरमधले आणि साताऱ्यामधले लग्नामधले enjoyment सगळे तुम्हाला दाखवेल. हे मी ब्लॉग पार्टमध्ये कन्वर्ट करेल मी. आणि हा ब्लॉग तुम्ही सगळे बघा, कारण की याच्यामध्ये खूप धमाल मस्ती येणार आहे. आणि खूप दिवसांनी ब्लॉग करतोय, म्हणजे एकदम मला एकदम असं उत्साहित आहे मी ब्लॉग करण्याला. तर मी आत्ता नेरूळ या स्टॉपला म्हणजे थांबलोय, मित्र मला इथून पिकअप करणार आहेत आणि इथून आम्ही पुढचा प्रवास चालू करूत. आणि फुल तुम्ही हा पुढे व्हिडिओ बघा, धमाल मस्ती येणार. चला, मित्र आल्यानंतर मी व्हिडिओ कंटिन्यू करतो. चला मित्रांनो, तुम्ही स्टॉपला गर्दी बघू शकता, कारण 4 डेज सुट्टी आहेत म्हणून किती लोक सुट्टी गावी चाललेत. म्हणजे फुल 4 दिवसाचा मजा घेण्यासाठी सगळे उत्साहित आहेत, सगळे चालले बघा. लोकेशन सगळे समोर समोर दाखवतो. भावांनो, निघायचं होतं आपल्याला 9ला, भाव आले 10ला, यांच्यात मारुत. हो सर, गाडी जागा आहे. ए टायमिंग काय यायचा तुमच्या मायाला तुमच्या. हे दोन पोरी कशाला आणले आपल्यासोबत? हे दोन जादूगर कुठे आहेत ते?
येते मागून येते, मागून.
ए आतिश बाबा, कसं बरं आहेस ना? ए हिरो, अरे कुस्ती जण निघायला लागले जायला. हे बघ, एवढी गँग आहे आपली, एवढी गँग जसा धुराळा करणार आहे कोल्हापूर आणि सातारा आणि लग्नामध्ये. अशा पद्धतीने सगळे मित्र जमलेत, बॅक साईडला दिसत आहेत. आता इथून आपण आता सगळे एकसाथ निघणार आहेत, गाडीची पूजा करूत आणि इथून आपला पुढचा प्रवास चालू करूत. फुल राडा करणार आहेत, ब्लॉगमध्ये फुल दणका येणार आहे, आपल्याला मजा मस्ती येणार आहे. फुल तुम्ही व्हिडिओ बघा. आणि यांना आणत नव्हतो, हे दोघी पाठी पडून आले, मागं लागून आलेत, पण आणलंय आम्ही कसं तरी आणलं. हा? या भावाला ओळखत असाल, भाऊ म्हटलाय 9 वाजता येतोय, लाव आता वाजले 10:30, 10:30 आलाय, तर मी काय बोलत नाही. आता जायचं आपल्याला कोल्हापूरला, तर काय बोलत नाही मी. तर चला मित्रांनो, आता पुढे आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, फुल धमाल मस्ती येणार आहे. काय प्लॅन कॅन्सल करणार पहिल्यांदा प्लॅन मध्ये पण सत्कार करतात त्याचे सगळे लोक. हा चला चालू करा. बाप्पा मोरया. अशा तऱ्हेने प्रवास चालू झाला. आता दुसरा ब्लॉगर आहे आपला.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय,
ज्योतिबाच्या नावानं बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
एक फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये लिही, चलो कोल्हापूर.
चला कोल्हापूर. मित्रांनो, अशा तऱ्हेने आपला प्रवास चालू झालाय. आता मस्तपैकी दणका, आता डायरेक्ट आता कोल्हापूरला चाललोय. आता चला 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 चला, तुम्हाला पूर्ण आता तिकडचे enjoyment दिसेल, कारण पब्लिक बघितले तुम्ही, एकदम धमाल मस्ती येणार. चला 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 लवकर आता. आधी दिसत, आधीच आधी तर नागले बरोबर तो नागले उड्या मारायला लागला. ए इकडे इकडे, ए गाणे वाजत नाही, गाणे वाजत नाही, तुमचे गाणे वाजत. अरे आवाज येत नाही, आवाज नाही. तर मित्रांनो, आपण इथे आता एक ब्रेक घेतलाय चहा प्यायला. पहिलवान चहा आहे इथं फेमस, म्हणून तिथे थांबलोय आत्ता सगळे. तर चहा पिऊत आणि पुढचा प्रवास चालू करू. फुल धमाल मस्ती येते गाडीमध्ये, तिथे बघत असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. तर चहा पिऊत आणि पुढचा प्रवास चालू करू. वगैरे सपोर्ट करा, सपोर्ट करा भावाला, कमेंट मध्ये. ठीक आहे, मला सपोर्ट करा. नवीन नवीन कंपल्सरी आहे दादा.
कंपल्सरी. कंपल्सरी.
ए 700 त्याचे, याला फॉलो, मला फॉलो करा याचे 700. कोणाचा तुमचा? अरे मूड तर खराब आहे या कोणता. ए चहा प्यायला लोकेशनला थांबलो आम्ही आता सगळे, पहिला स्टॉप घेतला इथे. तर मस्त एक ब्रेक घेऊन चहा पितोय. पहिलवान चहा म्हणून फेमस इथं. मस्तपैकी चहा आला, एक एक चहा चहा उचला आणि चहा चालू करा प्यायला.
सरांना चेअर्स केला, चेअर्स लय खतरनाक झाला आमच्या इथं. डायरेक्ट आंघोळ घेतले चहा घरची करून. आतिश बराच ना रे, बराच ना. चेअर्स करू शकतो तो असं पकडून. चला क्रीम रोल आणि चहा. पंपवर बघा नाचतोय सगळे. संतोष ए ए बर देवा देवा. आहा. ए मॅडम तुम्ही जरू जणू अप्सरा मी गास नकरे वाली कुठली गाडी आली पागल करते तुझी मोरणीची चाल.
पंढरपूरला
पेट्रोल पंपावर चालू, पेट्रोल पंप बघ काय चाललंय, भेटत नाही तुझ्या भावांना जायला आयुष्यात गेलं जायला. नवनाथ ये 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 तेच काय ए भारी भारी उठ तू बी उठ. ए स्टेप आहे कधी रात्रीचं उचलून नाही आणला इकडून. ए नवनाथ ऍक्शन. तर मित्रांनो जस्ट आत्ता कोल्हापूरला पोहोचलोय. सकाळी एवढं जबरदस्त वातावरण कोल्हापूरचं, तर पाऊस पडला होता म्हणून अजून वातावरण एकदम एकदम मस्त झालंय. आता आलोय कणेरी मठपाशी आम्ही. तर हे पहिलं लोकेशन आहे. आता हॉटेल घेऊन रूम घेऊ, थोडा फ्रेश हो आणि हे लोकेशन एक्सप्लोअर करू. तुम्हाला दाखवतो या लोकेशनला काय काय आहे आणि याच्यानंतरचे पण अपडेट मी देत राहील या व्हिडिओमध्ये कोणकोणते लोकेशन आहे. तर चला मित्रांनो फ्रेश होतो आणि पुन्हा एकदा भेटतो. तर मित्रांनो अशा तऱ्हेने बघत असाल तुम्ही, आम्ही फुल तयार झालो आहेत, फ्रेश झालो आहेत आणि आत्ता कणेरी मठ आता एक्सप्लोअर करू, काय काय लोकेशन ते दाखवू. सगळे मित्र रेडी झालेत. इकडे इकडे दाखवतो कसं आहे. सगळ्यांनी म्हणजे दोघा तिघा जणांनी कुर्ते एकसारखे घातलेत, कारण की आम्ही ठरवलं होतं की ज्योतिबाला आणि महालक्ष्मी जाताना कुर्त्यामध्ये जायचं आहे. तर याच्यासाठी बऱ्यापैकी लोकांनी सेम घातलेत, म्हणजे एकच पॅटर्न घातला आहे. तर इथून महालक्ष्मी, ज्योतिबा आणि पन्हाळगड असे पॉईंट आहेत जे की आम्हाला आज म्हणजे पूर्ण दिवसामध्ये फिरायचे आहेत. ते तुम्हाला मी पूर्ण ब्लॉगमध्ये ते दाखवेल ते पॉईंट आणि त्यातली काय थोडीफार इन्फॉर्मेशन आहे ती पण सांगेल. तर हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो आत्ता निघूयात कणेरी मठ एक्सप्लोअर करा. तर चला मित्रांनो, म्हणून आम्ही गाडीमध्येच एक रूम बनवला आणि तिथे सगळं तयारी करतोय. बघत तुम्ही सगळे. हे बघा इकडे पावडर लावतायत मित्र, परत इकडे काय केस बिस त्याचा क्रीम लावतो, कोण बघणार नाही पण क्रीम लावतायत. आणि इकडे आपले भाऊ तयार झालेत. आपला एक मित्र म्हणजे नवीनच मित्र जॉईन झाला आपल्यासोबत. त्या मित्रासाठी आपण पोरगी बघतोय, कोण असेल तरी सांगा, ती पण कमेंटमध्ये सांगा. त्या पाहिजे ते का म्हणजे लग्नासाठी मागतोय तो, असे गर्लफ्रेंड म्हणा. ब्लॉगर हा ब्लॉगर आता थोडा थकलाय, तो आता परत पुन्हा एकदा सुरू होईल. हा सुरू होईल लवकरच. आणि बाकीचे बघू एक एक करून येत आहेत. आणि इथे आपला आतिश बाबा रेडी झालाय. अशा बघा कुर्ता एक्झॅक्टली सेम सेम घातलेत. आणि तर पहिला फिरायच्या थोडा नाश्ता करू, कारण की सगळ्यांना भूक लागली. तर थोडा नाश्ता करू आणि मग सगळे लोकेशन कव्हर करू. चला तर नाश्ता करायला चाललो, तिकडे जाऊन डायरेक्ट भेटतो तुम्हाला मी. कणेरी मठमधला हा सगळा परिसर आहे आतमधला, म्हणजे सगळं लोकेशन आतमध्ये हे सगळं असं आहे कणेरी मठच्या आतमध्ये, बघू शकता. हे म्युझियम आहे इकडे हे एक. आणि इथे युवराज हे म्युझिक एक्सप्लोर करणार आहेत थोडा जमलं तर, कारण खूप स्पॉट आहे तिथे. सगळे इथं जमा झालेत. काय काय लोक वाटतं लग्नाला झालेत, एक दोन झाले असं वाटतं लग्नाला झालेत. इथे सगळे शॉपी वॉपी सगळे नव इकडे शॉपी वॉपी. इकडे पण स्पॉट आहे म्युझियमचा. इकडे
शाळेचे काही
शाळेचे विद्यार्थी जे 15 ऑगस्ट आहे, हा तुम्हाला सांगता सांगता राहिलं, तुम्हाला 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो तुम्हाला आज 15 ऑगस्ट आहे, 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. हा थोडा ब्लॉग लेट येईल पण हार्दिक शुभेच्छा देणं इम्पॉर्टंट आहे, कारण त्या डेला आम्ही इथं आलोय. तर
तुमच्यासाठी हाच 15 ऑगस्ट असेल आमचा.
हा बॅक साईडला बघा सगळे 15 ऑगस्ट आले.
हा आमचा वाघ आहे.
हा
अरे वाघ वाघिणी नाही रे.
वाघ
हा यांचा आरडाओरड कायमच असतोय, कारण की आमचे जे काही मंडळी आहे ते आपले मागेच राहत असतात कायमच.
ब्लॉगर चल
हा आमचा दुश्मन आहे जो की सोबतच आमचा ब्लॉग करणार आहे.
इकडे एक पॉइंट आहे, तो बघायला चाललोय आम्ही सगळे आता.
फ्रीचे पॉईंट्स आहेत तेवढे कव्हर करून घेऊ, बाकीचे नंतर बघू. पैसे असले तर टाकून देऊ.
हा इथं खाली सगळे फुलांची ती सेंद्रिय बाग आहेत.
बाग आहे सिद्धगिरी म्युझियम.
सिद्धगिरी म्युझियमच्या इथं आलो आम्ही आता, जे इथं बाहेरचा काय स्पॉट आहे सगळा इथला, एकदम भारी भारी. आता आपण प्राचीन इथलं एक शिवमंदिर आहे तिथे आलो आहे. समोर एक मोठी कमान आहे आणि समोर एकदम एवढी मोठी म्हणजे मूर्ती आहे ना, एकदम जबर मूर्ती आहे. आणि नंदी पण आहे त्यांचा. आणि शंकराची एवढी मोठी मूर्ती आहे ना, तुम्हाला दाखवतो मी बॅक साईडला कसली आहे. ही मूर्ती आहे शंकराची आणि हा नंदी सगळ्यात मोठा जब्बर. आणि हे पूर्ण कमान आहे बॅक साईडला वर साईडला.
तर वरच्या साईडला पण एक मंदिर आहे, तिथून पण तुम्हाला दाखवतं कसं आहे मंदिर. एकदम जबरदस्त वातावरण आहे साईडचं आणि मंदिर पण खूप भारी भारी आहे. हे प्राचीन शिवमंदिर आहे, तुम्हाला दिसतंय बॅक साईडला एकदम जबरदस्त आहे. सगळीकडे बघा तुम्ही, फ्रंटला पण एकदम प्राचीन आहे शिवमंदिर. बॅक साईडला दिसत असेल श्री क्षेत्र सिद्धगिरी संस्थान मठ आहे. इकडे त्यांची मूर्ती आहे आणि हा अप्रतिम समोरचा जे शिल्पकाम दिसते तुम्हाला दिसत असेल. आणि इकडून आपण बाहेर साईडला पडलो. आता आपण सिद्धगिरी म्युझियमच्या इथं आलोय. हे सगळं सिद्धगिरी म्युझियम आहे, तुम्हाला दिसत असेल सगळं. इकडे सगळं त्याची इन्फॉर्मेशन दिली सिद्धगिरी कृषी तंत्र मंत्रालयाचे. आणि इथे पूर्ण असं डिझाईन बिन आहे. आणि हे बघा छोटे छोटे घर आहेत. Wow beautiful, wow wow wow. हा नजारा तुम्ही बघत असाल, एवढा अप्रतिम आहे. आणि आम्ही भूत बंगल्यामध्ये जाऊन आलो, फक्त अलाउड नव्हतं आतमध्ये काढायला म्हणून आम्ही व्हिडिओ काढला नाही. पण जबरदस्त आहे, एकदम जबरदस्त, एकदम म्हणजे तुम्ही असं थरपकट काय होतं ते एकदम म्हणजे हा खूप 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 एकदम एकदम भूत बाहेर आणली म्हणजे काय काय लोक अर्ध्यातून पळून पण गेली.
जबरदस्त. तुम्ही सगळ्यांनी मस्ट विजिट करणं जरुरी आहे.
तर मित्रांनो, कनेरी मठ आमचा बघून झालाय सगळा. आता सेकंड लोकेशनला आम्ही ज्योतिबाला चाललो. तर ज्योतिबाला तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, म्हणजे काय काय म्हणजे पॉईंट आहेत तिथे, काय काय प्लेस आहेत ते ज्योतिबाच्या इथं जाऊन दाखवतो. त्यानंतर मी जास्त एक्सायटेड ज्योतिबा आणि महालक्ष्मी या ठिकाणी जायला आहे. तर चला आता निघूया, आता आपण निघतोय सगळे एकसाथ. चला मित्रांनो, डायरेक्ट ज्योतिबाला भेटूया. आरती चालू आहे याच्याकडे, आमच्याकडे येडी झालं आलंय. हा पैसे पाहिजे, मोठ्याने मोठ्याने बोला, मोठ्याने. हा येडी झाले का, येडी झाले का, चले. तर मित्रांनो शेवटी आपण महालक्ष्मी मंदिरच्या इथे आलोय. तर तुम्हाला बॅक साईडला दाखवतो मंदिराचं लोकेशन, एंट्रन्स सुरुवातीपासून चालू करतो, तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, मंदिराच्या एंट्रन्स पाशी आलोय महालक्ष्मीच्या. इथून आतमध्ये एंटर करूत आणि तुम्हाला आतमध्ये काय काय ते दाखवू. हे महालक्ष्मी मंदिराच्या एंट्रन्सच्या आतमध्ये आलोय गेटमधून आणि या साईडला मंदिर आहे, तिकडे चाललोय आपण. मंदिराच्या आतमध्ये एंट्रन्स मध्ये आलोय. मंदिर माझ्या समोर आहे, जे तुम्हाला मी दाखवतो बॅक साईडला. हे बॅक साईडला मंदिर महालक्ष्मीचं दिसत असेल तुम्हाला. चला मंदिरामध्ये आतमध्ये जाऊया सगळे. इथून लाईन, पूर्ण लाईन आहे इथून मंदिरासाठी जाण्यासाठी. हे आमच्या आधी येऊन लाईनीमध्ये थांबलेत आपले सर बीर सगळे तिकडे. हे आमच्या मॅडम आहेत ह्या दोन. आणि ब्लॉग चालू नाही तुझा?
थोडं आहे, चार्जिंग थोडी कमी आहे त्यामुळे शेअर कर.
नंतर करणार कंटिन्यू. ठीक आहे. खूप सारे लाईन येते. आता किती टाइम लागतोय कामाला आम्हाला इथे, तर लाईन पटापट निघली तर बरं होईल. आतिश होईल ना? कंटाळलायस? नाही नाही, थोडं दर्शन होईल आता, समोरच दर्शन आहे. होईल होईल दर्शन होईल, टेन्शन नको घेऊ.
हा, आणि तुझ्या ज्या काही इच्छा असतील रात्रीच्या.
हा, इच्छा असेल सगळ्या कंप्लीट होईल तुझ्या. <laughs> थोडं वेळात आपली लाईन तिथे पोहोचेल फ्रंटला आणि दर्शन घेऊन आपण बाहेर निघू तिकडून. हे सगळे गर्दी जमा झाली. तर असे तऱ्हेने मित्रांनो आम्हाला आमचं महालक्ष्मी मंदिरमध्ये दर्शन झालं आणि सगळ्यात नशिबाची गोष्ट म्हणजे आम्हाला आरती भेटली, जी खूप म्हणजे नशिबान लोकांना भेटते. तर आम्हाला आरती भेटली. आता त्यांना विचारलो इथलं मंदिर म्हणजे महालक्ष्मी मंदिर बाकीच्यांना कसं वाटलं आपल्या मित्रांना, त्याचे पण जरा रिव्ह्यूज घेऊ कसे वाटताय, जरा सगळ्यांशी बोलू आपण एकदा. दर्शन घेऊन कसं वाटलं जरा पटकन?
दर्शन आम्हाला चांगलं भेटलं.
हां
आरती चुकली आमच्याकडून तेवढं फक्त, बाकी आम्हाला दर्शन व्यवस्थित भेटलं. लाईनमध्ये काय गर्दी, जास्त गर्दी नव्हती यावेळी, प्रमाणाच्या बाहेर गर्दी नव्हती जास्त.
हां, सुमितला कसं वाटलं?
आम्हाला आरती भेटली, एकदम प्रसन्न वाटलं.
वाटलं तुला?
एवढं लांबून आम्ही आलो.
नशिबात होता तुमच्या
नशिबात आतिशमुळे झालं, आतिश पुढे आला म्हणून आम्हाला आरती भेटली.
आरती भेटली. सर तुम्हाला कसं वाटलं?
मस्त वाटतं.
सरांना आरती भेटली ना?
नाही नाही, आम्हाला आरती नाही भेटली ऍक्च्युली. थोडं काय सांगतो.
आरती नाही भेटली.
मीच झालं पण हा.
खूप जवळून दर्शन घेतलं म्हणून.
सगळ्यांना भारी भारी वाटलंय.
4 वाजे आंघोळ केली.
आणि हे पुढे घेऊन पण यांना आरती भेटली नाही, काय उपयोग यांचा, काय बोलायचा. भेटला मॅम, तुम्हाला कसं वाटलं? अतिशय सुंदर वाटलं. मूर्तीचं रूप बघून कसं वाटलं?
एकदम मस्त प्रसन्न वाटलं.
प्रसन्न का अतिप्रसन्न वाटलं?
अतिप्रसन्न.
ओ my God. मग तोंड का वाकडे मॅम तुमचं? ठीक आहे, होतं छोटे छोटे क्या देशों में बड़े बड़े बातें होते रहती है. काय असं उलटा, बड़े बड़े देशों में छोटे छोटे बातें होते रहते. मित्रांनो, असे तर आपलं दर्शन झालंय, आरती भेटले आणि इथले जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत मी व्हिडिओमध्ये कव्हर केल्या, तुम्हाला दिसेलच त्या व्हिडिओमध्ये. आता नेक्स्ट लोकेशन आहे आमचं ज्योतिबा. तर डायरेक्ट ज्योतिबाला आपण निघणार आहे थोड्या वेळात. इथं थोडं जेवण बिवण करू, म्हणजे महाप्रसाद आहे तो लाभ घेऊ जरा, कारण काय काय गोष्टी आपल्या नशिबात असतात त्या भेटतात. आणि मूर्तीचं रूप एवढं सुंदर आहे ना, म्हणजे एकदम अतिशय सुंदर, म्हणजे ते दृश्याचं सौंदर्य बघून एकदम माणूस त्या एकदम म्हणजे मग्न होऊन जातो त्या दृष्टीमध्ये, म्हणजे एकदम अतिशय सुंदर रूप आहे आणि एकदम मन प्रसन्न झालं एकदम म्हणजे बघून एवढा. तर मित्रांनो, इथं 12 ते 3 महाप्रसादाची सोय पण आहे, तुम्हाला सांगतो. तर आता मी महाप्रसाद घ्यायला थांबलोय. महाप्रसादामध्ये काय काय ते पण तुम्हाला दाखवतो. सगळे महाप्रसादाची लाईन आहे इकडे, म्हणजे इकडे महाप्रसाद भेटतो एकदम छान. पुढे ताट आहे, बघू काय काय महाप्रसादामध्ये देतात. मध्ये हे सगळं जेवायला एकदम उत्तम सोय आहे महाप्रसादाची पण, तुम्हाला दाखवतो ताटामध्ये काय काय. आणि मित्रांनो, एक गोष्ट सांगायची राहिली, तिथे ना महाप्रसाद असतो. महाप्रसादामध्ये जर तुम्ही मोबाईल घेऊन यूज करताय तर तुम्हाला ते पुढे महाप्रसाद देत नाहीत आणि पूर्ण ताटातलं संपवल्याशिवाय तुम्हाला तिथून उठून देत नाहीत. तर हा मेन पॉईंट आहे. चांगला, खूप चांगलं म्हणजे तिथे हा नियम आहे त्यांनी ठेवलेला की प्रत्येकाने पण जेवताना मोबाईलचा यूज करायला नाही पाहिजे आणि म्हणजे महाप्रसादाचा लाभ घेतला पाहिजे. तर ही गोष्ट मला खूप आवडली. तर मित्रांनो, आता आपण चाललोय ज्योतिबाला. ज्योतिबाला तर डायरेक्ट तुम्हाला मी जाऊन भेटतो. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आत्ताच पोहोचलोय ज्योतिबाला. गाडी पार्किंग केली आणि पब्लिक पार्टी बघू शकतात आपली सगळी. आता ज्योतिबाला मंदिरामध्ये आतमध्ये जाऊ आणि आतमधले जे मंदिर आहे, जे लोकेशन आहे तुम्हाला सगळं दाखवतो. अर्धी पब्लिक आपली तिकडे आहे आणि अर्धी इकडे आहे. हा ये चल. अरे रांगडाकडे काय तर होऊन जाऊन दे ना.
हाय लहानकडे म्हणा याला जो आहे करतो
हा, हे काय आहे? हे काय आहे? पैलवान, पैलवान नुसता कोल्हापूरचा गडी आमचा. अरे नुसता नावाला काय.
नावाला नसतं.
मेन गेटच्या इथं आलोय. बॅक साईडला मेन गेट आहे. आता मेन गेटला एंट्रन्स मध्ये आतमध्ये जाऊ आणि ज्योतिबाचं दर्शन घेऊ. खूप दिवसापासून इच्छा होती यायची ज्योतिबाला, तर चला आता दर्शन. तर समोर मेन एंट्रन्स आहे ज्योतिबाला आतमध्ये जायचा आणि इकडे सगळे शॉप आहेत साईडला.
टर्न लेफ्ट, टर्न राईट चालला ते.
ए यार, मॅप कुठे लावला? इकडे समोर आलं ज्योतिबा.
माहिती आहे चालू आहे.
मग
ती टर्न राईट बोलते,
आहे का, आहे का? काय लागतं, काय म्हणावं तुम्हाला?
ती टर्न लेफ्ट. काय आमच्या कोकणात येऊन बघा, कोकणात येऊन बघा, कोकणात असेच अरे असेच तुम्हाला डोंगर समजलं का?
नवीन नवीन आणलं असंच होतं, नवीन नवीन आणलं असंच होतं. कधीतरी कोकणच्या बाहेर पडा, कधीतरी कोकणच्या बाहेर पडा, कोकणातून बाहेर पडा, कोकणातून आणि डोंबिवलीतून बाहेर पडा. आयुष्य काय असं समजेल तुम्हाला.
पडली ती, समजतंय ना?
अरे बॅट कुठे तुषार?
पडली मी डोंबिवलीच्या बाहेर पडली आहे, आता मी कोल्हापुरात आली.
मग तेच कळा ना, मॅप चालू झाला आताशी तुमचा. चला एंट्रन्स मध्ये आतमध्ये आलोय आणि आतमध्ये पण मोठे मोठे शॉप आहेत, जे तुम्हाला पाहिजे सगळं भेटेल इथे. सगळे बघा, सगळे आपापले ग्रुप करून चालले. एक तर आमचं वेगळंच चाललंय, आमचा शिष्य वेगळाच चाललाय.
मला गाडी घ्यायची, गुरुजी मला गाडी घेऊन देणार.
ते अजून 18 वर्ष कंप्लीट नाही झाले तिच्या, म्हणून अशी करते.
छोटी वाली गाडी घ्यायची.
समोर ज्योतिबाचं मंदिरचा कळस दिसतोय वर समोर फ्रंटला. चाललोय आपण. ती भरायला सगळं सामान घेतलंय आणि इथून चला आतमध्ये जाऊया. समोर हे पूर्ण ज्योतिबाचं मंदिर आहे, सगळं तिकडे समोर दिसतं तुम्हाला. हे मेन मंदिर आहे. इथून आपल्याला एंट्रन्स मध्ये आतमध्ये जायचंय आणि पूर्ण फिरायचंय.
आधी भरपूर गर्दी असायची.
आम्ही प्रत्येक ठिकाणी जातोय, आम्हाला प्रत्येक ठिकाणामध्ये गर्दी भेटते. भावा गर्दी भेटते ना, पण गर्दी भेटल्यानंतर आम्हाला, पण गर्दी भेटल्यावर जेवढा वेळ लागतो पण तेवढं जरा चांगलं पण घडतं, कारण आम्हाला मगाशी पूजा पण भेटली, आरती पण भेटली, त्यामुळं जरा गर्दी असली तरी बरं वाटतं आम्हाला.
हा, गर्दी जास्त. आज थोडी गर्दी कमी आहे, आज आपलं ओपन झालं.
हे गर्दीची सवय झालेली आहे तशी आम्हाला झाली तर, बरोबर ना का?
बरोबर.
तुमचं काय मत आहे?
गर्दी, पाय दुखते माझे, मला उचलून घेऊन जा कोणतरी.
हिला बाहेर काढा रे, हिला
देवाचं दर्शन घेण्यात तिथे गर्दी असतेच, तर नाही यायला पाहिजे का?
काय म्हणता मॅम? देवाचं काय, काय देवाचं काय?
देवाचं दर्शन असेल तिथे गर्दी असणारच.
या नवीन आज बाहेर पडल्यात म्हणून यांना आता माहिती पडतं काय काय असतं. हा, यांना माहिती नाही अजून, हे बाहेर पडल्यात, हे डोंबिवलीमधून पहिल्यांदा बाहेर पडल्यात.
तसंच कोणत्या देवाचं दर्शन होत नाही.
तुषार, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर? भाऊ कसं वाटतंय, कसं वाटतंय पण असं फिरायला आल्यावर?
देवाला देवाला भेटायला जायचं म्हणजे खूप कष्ट करावे लागतात, तेव्हाच देव मिळतो.
छान वाटतंय ना? चला
कष्ट केल्याशिवाय देव मिळत नाही.
बंद झालं का? नेहमी काम करून करून इरिटेट झालेला माणूस.
नाही चालू. यो यो, अरे यो.
तर आता ते सुख काय असतं, सुख काय असतं ते अनुभवतोय मी आज प्रत्यक्षामध्ये देवदर्शन करून.
हा हा माझा मित्र तुषार खूप जास्त, हो खूप जास्त काम करतो.
हा त्रासलेला बोलू शकतो खूप जास्त.
<laughs> त्रासलेला त्रासलेला गडी आहे, त्रासलेला.
एक त्रासलेला मुलगा 4 दिवस सुखाने
आज 4 दिवस आमच्या बरोबर फिरायला आलाय, म्हणजे पूर्ण म्हणजे स्ट्रेस त्याचा
सुखाचं जीवन जगायला आला.
यातच सुख आहे मित्रांनो.
सुखाचं जीवन जगायला. हा
प्लीज प्लीज तुम्ही पण सुट्टी काढा आणि
देवदर्शन करा.
आणि देवदर्शन फिरायला फिरायला.
असंच देवदर्शन, मित्रांसोबत फिरा, एन्जॉय करा, एवढं सांगेल मी.
हा बोल जोरात. अरे आता बोलणार नाही, कॅमेरा चालू केला म्हणून. ज्योतिबाच्या नावानं.
गुलाबी गुलालाने डोंगर माथला, चैताच्या फुला देता रुबाब वेगळा.
मित्रांनो, जे चेहरा गुलाल लागला तो आहे ना विजयाचं प्रतीक म्हणून तो ओळखलं जातं या गुलालाला. आणि एक आतमध्ये वेगळीच मजा होती दर्शन घेताना. आतमध्ये फोटो अलाउड नाहीत, व्हिडिओ अलाउड नाहीत, म्हणून आम्ही केले नाहीत आतमध्ये. पण भन्नाट मजा आली. थोडी क्लिप टाकले त्याच्यामध्ये बघा थोडा. आणि इथून आम्ही नेक्स्ट लोकेशन करतोय पन्हाळगड. पन्हाळगडला जाणार आहेत. तर आता निघूया पन्हाळगडकडे. आणि व्हिडिओ तुम्ही बघत राहा, खूप मजा येते. सगळे पुढे गेलेत, मी बॅक साईड, मी पाठी राहिलो, तर मी चाललोय. तर चला मित्रांनो. मित्रांनो, अशा तऱ्हेने
अरे तुम्ही 8 वाजेपर्यंत फ्री होता, 8 वाजे
आजच्या डे मधले आपले जे लोकेशन होते 3 ते संपवले आम्ही. पन्हाळा आम्हाला करायचं होता पण खूप लेट झालंय, तर आम्ही सकाळी करणार पन्हाळा.
अरे काय?
आता मी फार्म हाऊस बुक केलं तर फार्म हाऊसला जाणार आहे. जमलं तर 6 वाजता निघू, जमलं तर नाही सकाळी पन्हाळा करणार आहे. तर डायरेक्ट आता तुम्हाला फार्म हाऊसला भेटतो, तर चहा बी पितो. तर सकाळी मित्रांनो, आत्ताच आपण फार्म हाऊसला येऊन पोहोचलो. बॅक साईडला तुम्हाला दिसेल हा फार्म हाऊस आमचा. आता इथं आम्ही रात्री स्टे करू आणि सकाळी पुढचे जे लोकेशन आहेत कोल्हापूरचे ते एक्सप्लोर करू. तर हा ब्लॉग मी इथं संपवणार आहे, पण एंडिंग नंतर करणार आहे. थोडी धमाल मस्ती फार्म हाऊसमध्ये करणार आहे. तर हा ब्लॉग अजून तुम्ही कंटिन्यू बघा, खूप मजा मस्ती येणार आहे. आणि तुम्हाला फार्म हाऊस दाखवतो कसा कसा आहे बाहेरून. तर चला मित्रांनो. हे नुसता धुराळा. आमची नवीन लावणी करणारी बघा, न्यू ब्लॉगर, न्यू लगून. अरे सगुना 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 इकडं. हे पैसे पैसे बहिणीला पाठवतो. त्याच्या आला आला जीवा सारी यार पत्ते नको, पत्ते नको यार.
तर मित्रांनो, आता आमचा डिनरचा टाइम झालेला आहे.
जेवायला बसले फार्म हाऊसला, तर जेवण करून झोपू. भाऊ, पत्त्याचा डाव चाललाय रात्री, टाइमपास म्हणून, टाइमपास म्हणून. संपलं संपलं, जिंकलो मी भावांनो. अशा तऱ्हेने या ब्लॉगचा एंड होणार लवकरच. सगळ्यांच्या चेहऱ्यावर झोप वाटायला लागले मला, पण तरी पण जागे आहेत. एक तर ते बघा गाणे ऐकतं तिकडं एकदम, एक इकडं झोपले, एक सर इकडे झोपलेत. तर आम्ही पण लवकर झोप. रात्रीच्या 12 वाजता लावणी चालू आहे हळूहळू. उंबऱ्यात रात्रीची धमाल मस्ती चालू आहे.
एक हात वर घ्या.
असं हे घे, असं घे. नारळाचं कदम कंबर कंबर. हा. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने झोपायचा टायमिंग झालाय. तर आता झोपतोच खरं, मागा जरा मी बोलतो झोपणार झोपणार, पण रात्रीचे 12 वाजले, आता झोपायला लागेल. तर आजच्या डेमध्ये जे तुम्हाला लोकेशन दाखवले ते पूर्ण तुम्ही एक्सप्लोअर केलेले तुम्हाला दाखवले. तर ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघा आणि उद्या नवीन ब्लॉग येईल, नवीन गोष्टी एक्सप्लोअर करेल, ते पण तुम्हाला दाखवेल. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा भावांनो, कारण उद्या पण धमाल मस्ती करणार आहेत भावांनो. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, करायचे 2-3 पार्ट येणार आहेत. आणि चला मित्रांनो, झोपूया, गुड नाईट, जय शिवराय मित्रांनो, बाय बाय.